मग्न राहणार आहेत, परंतु आपल्याला गाव टू गाव जाऊन भारतीय जनता पक्षाचे सगळे जे अजेंडा आहेत हे आपल्याला लोकांपर्यंत पोचवले पाहिजे आहेत आणि लोकांपर्यंत पोचवून येणारी जी कोण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक असेल या निवडणुकीवरती आपल्याला आपल्या जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, बाबांच्या नेतृत्वाखाली आणि चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे, असं मी यांना शब्द देऊ का? आपण काम करणार आहोत का? भारत माता की, भारतीय जनता पक्षाचा, रवींद्र चव्हाण साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेब आगे बढ़ो, माननीय छत्रपती उदयनराजे भोसलेंचा, जिल्हाध्यक्ष अतुल बाबा भोसलेंचा, शिवेंद्रसिंह राजे भोसलेंचा, जय भवानी.
धन्यवाद साहेब.
सत्यजीत दादा तुम आगे बढ़ो, सत्यजीत दादा तुम आगे बढ़ो.
देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. महाराष्ट्रात आपल्या सर्वांचे लाडके नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आपले कार्याध्यक्ष रविभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये रवींद्र पर्व सुरू.